जसं आपल्याला स्वीट होममध्ये मिळतो गडद रंगाचा मऊ रसदार आणि आतपर्यंत पाक शोषलेला, अगदी तसाची तसा काला जामुन आज आपण घरी बनवणार आहोत. छोटे छोटे सिक्रेट्स आहेत, काही टिप्स आहेत. हा काला जामुन बनवण्याचे सगळे सिक्रेट्स आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्ही सुद्धा अगदी स्वीट होम सारखा perfect kala jamun घरच्या घरी बनवू शकणार आहात. kala jamun बनवण्यासाठी इथे मी पनीर, खवा, मैदा आणि पिठी साखर घेतले. हे साहित्य बाजूला ठेवूयात. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. पाक बनवण्यासाठी अगोदर वेलची मी छानपैकी कुटून घेते. पाक बनवण्यासाठी फ्रेश वेलची वापरा, म्हणजे वे वेलचीचा अगदी फ्रेश फ्लेवर आपल्या पाकाला आणि काला जामुनला येणार आहे. चला, चार वेलची मी इथे छानपैकी कुटून घेतलेत. आता पाक बनवायला घेऊयात. नेहमीच्या गुलाबजामपेक्षा काला जामुनचा पाक थोडासा वेगळा आहे, तो दोन स्टेपमध्ये होतो. कसा ते पुढे सांगते. आता सगळ्यात आधी अडीच कप साखर मी इथे वितळायला घेणार आहे. अडीच कप साखरमध्ये एक कप पाणी घालायचं आणि याचा पाक करायला ठेवायचा. आता सुरुवातीला पाक आपल्याला अगदी पातळसर करून घ्यायचा. थोडासा चिकटपणा आला की गॅस बंद करायचा आहे आणि नंतर मात्र या पाकाला छानपैकी आपण घट्ट करून घेणार आहोत, थोडंसं आटवून घेणार आहोत. का तेही पुढे सांगतेच, त्यामुळे सांगते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सगळ्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात आल्या की perfect kala jamun तुमचा तयार होईल. चला, छान असा पातळसर असा हा पाक तयार झालाय. या स्टेजला तुम्ही हाताला बोटाला थोडंसं लावून बघायचा, चिकटसरपणा यायला लागला की गॅस बंद करायचा. खूप जास्त याची गोळी किंवा तार येऊ द्यायची नाही. तसं झालं तर पाक व्यवस्थित आपल्या काला जामुनमध्ये शोषला जाणार नाही. जेवढा तुमचा पाक छान पातळ असेल तेवढा तुमच्या जामुनमध्ये, गुलाबजाममध्ये तो शोषला जाणार आहे. परफेक्ट असा पाक आपला तयार झालाय. गॅस मी बंद केलाय. आता घेऊयात आपला kala jamun बनवायला. यासाठी सगळ्यात आधी खवा घ्यायचा. इथे मी अडीचशे ग्रॅम म्हणजे पावशेर खवा घेतलाय. हा खवा आपल्याला हाताने छानपैकी मऊसूद असं करून घ्यायचा आहे. खवा थोडासा ड्राय असतो किंवा फ्रेश जरी तुम्ही बाजारातून आणला तरी त्याला थोडंसं वरचं कवरिंग कडक झालेलं असतं. इथं माझा अगदी फ्रेश खवा आहे, कवरिंगही त्याचं अजून कोरडं झालेलं नाहीये, तरीसुद्धा मी हाताने याला छानपैकी मऊसूद होईपर्यंत मॅश करून घेणार आहे. हाताचा हा पाठीमागचा भाग आहे त्या साह्याने छानपैकी रगडून घ्यायचा. रगडताना काळजी घ्यायची, खूप जास्त प्रेशर द्यायचं नाही, हलक्या हाताने छान स्मॅश करायचा. खूप जास्त प्रेशर दिलं तर खव्यामधलं तेल बाहेर निघायला सुरुवात होईल, असा खवा आपल्याला नाही चालणार. त्यासाठी खवा हलक्या हाताने स्मॅश करून घ्या, म्हणजे मौसूद असा हा खवा आपला तयार होईल. त्यातले फक्त जो ड्रायनेस आहे तो कमी करून घ्यायचा, जे काही दाणेदारपणा आहे तो कमी झाला पाहिजे आणि तो थोडासा सॉफ्ट झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता मी अगदी हलक्या हाताने हा खवा छानपैकी स्मॅश करून घेतलाय. चला, खवा छानपैकी मौसूद असा करून झालाय. आता यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे ते पनीर. हा छानपैकी मौसूद करून घेतलेला खवा बाजूला करून घ्यायचा आणि त्यानंतर पनीर आपल्याला इथं स्मॅश करून घ्यायचंय. ज्याप्रमाणे आपण खवा स्मॅश करून घेतला त्याचप्रमाणे पनीरही आपल्याला मौसूद असं करून घ्यायचंय. अडीचशे ग्रॅम खव्यासाठी इथे शंभर ग्रॅम पनीर वापरायचं आहे. kala jamun बनवताना ह्याचं प्रमाण खूप गरजेचं आहे.
प्रमाण जर तुमचं परफेक्ट असं असेल तर काला जामुन तुमचं अजिबातही तेलामध्ये फुटत नाही किंवा पाकामध्ये गेल्यावरती सुद्धा फुटत नाही. तो अतिशय स्वीट होम सारखा परफेक्ट असा राहतो. आता पनीर सुद्धा हाताच्या सहाय्याने छान मऊसूद असं करून घेते. पनीरही खूप जास्त जर तुम्ही स्मॅश केलं तर ते पातळ होतं आणि नंतर आपल्याला यामध्ये जो मैदा ॲड करायचा तो जास्त प्रमाणामध्ये लागेल. मैदा कमीत कमी लागावा यासाठी दोन्ही गोष्टी हाताने अगदी हलक्या हाताने मऊसूद करून घ्यायच्यात. पनीरचंही सगळे दाणे निघून जावेत, फक्त त्याला एक छान सॉफ्टनेस यावा इथपर्यंत स्मॅश करून घ्यायचं. आपण ज्याप्रमाणे भाकरीचं पीठ मळतो अगदी त्याचप्रमाणे आता या दोन्ही गोष्टी एकत्रित करून घ्यायच्या आणि छानपैकी मळून घ्यायच्या. दोन्ही गोष्टी एकत्र केल्यानंतर सुद्धा छान थोडंसं स्मॅश करा, म्हणजे पनीर आणि खवा छान एकजीव होईल, एकत्र त्याचं बाइंडिंग व्हायला मदत होईल. चला, या दोन्ही गोष्टी छान एकत्र झाल्यात. आता यामध्ये बाइंडिंगसाठी आपल्याला ॲड करायचा आहे तो मैदा. मैदा ॲड करायच्या अगोदर हे दोन्ही गोष्टी एकत्र होणं खूप गरजेचं आहे. तुम्ही बघू शकताय अगदी ज्याप्रमाणे भाकरीचं पीठ मळलं जातं त्याप्रमाणे ह्या दोन्ही गोष्टी मी मळून घेतेय, ज्यामुळे आपला गुलाबजाम आहे, काला जामुन आहे तो परफेक्ट असं एक एक स्ट्रक्चर, एक टेस्ट यायला मदत होणार आहे. आपण कधीही स्वीट होममधला गुलाबजाम खातो तो आतूनच थोडासा गोडसर असतो, कारण यामध्ये पिठी साखर घातलेली असते या पिठातच. म्हणून आपणही या पिठामध्ये दोन ते अडीच चमचे पिठी साखर घालणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची एक सिक्रेट गोष्ट आहे ती म्हणजे बेकिंग पावडर. बेकिंग पावडर चिमूटभर घालायची आहे. या चिमूटभर बेकिंग पावडरमुळे आपला गुलाबजाम तेलामध्ये अगदी गुबगुबीत असा फुगतो, आतमध्ये छान जाळी तयार होते आणि त्यामुळे पाकही अगदी परफेक्ट असा शोषला जातो. त्यानंतर घालायचे आहे तीन ते चार चमचे मैदा. मैदा घातल्यानंतर हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं. तुम्हाला जर वाटत असेल पीठ थोडंसं ओलसर वाटतंय तर थोडंसं मैदा तुम्ही आणखीन ॲड केला तरी चालेल, परंतु खवा आणि पनीर जर तुम्ही व्यवस्थितपणे स्मॅश करून घेतलं तर मैदा जास्त ॲड करावा लागत नाही, त्यामुळे मैदा कमीत कमी ॲड करावा लागावा म्हणून व्यवस्थित असं हे मिश्रण मिक्स करून घ्या आणि प्रमाणसुद्धा परफेक्ट ठेवा. मैदा घालून झाल्यानंतर छान असा याचा डो मळून घ्यायचा. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा याचा डो तयार झालाय. आता घ्यायचेत आपले गुलाबजाम करायला, म्हणजेच kala jamun करायला. आता गुलाबजामपेक्षा कालाजामुनची साईज थोडीशी मोठी असते. बेकिंग पावडर घातले तेलामध्ये गेल्यानंतर ह्याची साईजही वाढणार आहे, त्यामुळे मीडियम अशा साईजचे मी kala jamun करून घेते. हे जर मला गुलाबजाम करायचे असते तर मी थोडेसे छोट्या साईजचे केले असते, परंतु कालाजामुनची साईज थोडीशी मोठी असते म्हणून मी थोडासा मोठा करून घेते. हाताने छानपैकी मळून घ्यायचा, एकही त्यामध्ये रेष राहता कामा नये. थोडं जरी क्रॅक त्याच्यामध्ये असेल तर तेलामध्ये गेल्यानंतर हा kala jamun फुटणार आहे, त्यामुळे हातावर छान तुळतुळीत होईपर्यंत गोल असा हा करून घ्यायचा. तुम्ही बघू शकताय परफेक्ट असे हे आपले kala jamun तयार झालेत, अजिबातही याला क्रॅक गेला नाहीये. आता घ्यायचंय आपल्याला हे kala jamun तळायला. kala jamun तळायला घेताना तेल भरपूर घालून घ्या, व्यवस्थित तेलामध्ये ते फ्राय झाले पाहिजे, त्यामुळे तेलाची क्वांटिटी थोडीशी जास्त ठेवा.
एक एक गुलाबजाम आपण अगोदर सोडून घ्यायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित असा तो तळला गेला, जर तो तेलामध्ये फुटला नाही तर बाकीचे गुलाबजाम सोडायचे. तेल मीडियम गरम असावं, खूप हाय फ्लेमवर असेल तरी kala jamun तुमचा बाहेरून लगेच काळा होईल, आतून मात्र कच्चा राहील. आणि खूप जर कमी गरम असेल तर तेलात टाकल्याबरोबर kala jamun विरघळणार आहे. एक जा गुलाबजाम सोडून बघितल्यानंतर तुम्ही बघायचे, तो जर विरघळत नसेल, फुटत नसेल तर तुमचं तेलाचं टेम्परेचर परफेक्ट आहे. त्यानंतर बाकीचे सगळे गुलाबजाम तुम्ही यामध्ये सोडून घ्या. आता हे सगळे गुलाबजाम सोडल्यानंतर अजिबातही याला चमच्याने धक्का लावायचा नाही, फक्त तेल मात्र त्यावरती संपूर्णपणे शिंपडून घ्यायचं. धक्का न लावता हलक्या हाताने ते ढवळत राहायचे, चमचा मधून सगळीकडे फिरवायचा. गुलाबजाम जेवढे तुम्ही हलक्या हाताने तळाल तेवढे गुलाबजाम फुटण्याचा धोका कमी होणार आहे, कारण आपण यामध्ये बेकिंग पावडर घातली आहे, त्यामुळे गुलाबजाम अगोदरच लगेच फ्लफी होतात आणि चमच्याचा धक्का लागला तर ते मात्र तुटू शकतात. त्यामुळे अगदी हलक्या हाताने हे गुलाबजाम तळून घ्यायचे. तळत असताना तेलामध्ये चमचा चमचा फक्त एक कंटिन्यू फिरवत राहा, कारण हे गुलाबजाम आपल्याला अगदी डार्क कलरवर तळायचे आहेत. एका स्टेजला ते गुलाबजाम होणे इतपत कलर येतो, परंतु तिथून पुढे आपल्याला त्याचा छान डार्क ब्राऊन कलर घ्यायचा आहे. त्यासाठी कंटिन्युअसली चमचा मधून फिरवणं खूप गरजेचं आहे, ज्यामुळे सगळ्या गुलाबजामला एकाच वेळेस डार्क कलर येतो आणि ते कालाजामुनमध्ये कन्वर्ट होतात. त्यामुळे ही टिप मात्र आवर्जून लक्षात ठेवा. आत्ता आपल्या गुलाबजामला छान गुलाबजामसारखा कलर आलाय, गोल्डन ब्राऊन कलर आलाय, परंतु आपल्याला हे kala jamun बनवायचेत म्हणून थोडासा डीप डार्क कलर घ्यायचा आहे. थोडासा काळपट ब्राऊन कलर आपण म्हणतो त्यासारखा आपल्याला कलर घ्यायचा आहे. खूप जास्त करपवायचे नाहीत, अगदी काळे करून टाकायचे नाहीयेत. छान डार्क कलर आला की त्या स्टेजला आपण याला गुलाबजामला तेलातून काढून घेणार आहे. तुम्ही कलर बघू शकताय, सगळ्या गुलाबजामला अगदी परफेक्ट एकसारखा असा रंग आलाय. आता घेऊयात हे तेलातून काढायला आणि तेलातून काढल्याबरोबर लगेच आपल्याला हे पाकामध्ये घालायचे. पाक त्या अगोदर मी छानपैकी कोमट करून घेतला. कधीही गुलाबजाम किंवा kala jamun हे थंड पाकामध्ये घालायचे नाहीत किंवा खूप जास्त गरम पाकातही घालायचे नाहीत. मीडियम गरम पाकामध्येच हे घालायचे, म्हणजे व्यवस्थित पाक शोषून घेतात आणि परफेक्ट अशी त्याची चवही येते. चल आता हे अर्धा तास तरी आपल्याला असंच मुरत ठेवायचं आहे. अगोदर बनवलेल्या पाकातला वाटीभर पाक मी बाजूला काढून तो थोडासा घट्ट करून घेतलाय, कारण कालाजामुनचं बाहेरचं कवरिंग छान कडक आणि आतून मात्र तो सॉफ्ट असतो. पाकात टाकल्याबरोबर पातळ पाकात टाकल्यानंतर तो छान शोषला जातो, परंतु वरून थोडासा घट्ट पाक घातला की त्याची चव अफलातून अशी येते. त्यामुळे सर्विंगच्या वेळेस तो घट्ट पाक आपण यामध्ये वापरायचा आहे. तुम्ही सुद्धा ज्यावेळेला पातळ पाकामध्ये गुलाबजाम ठेवता एक अर्धा तास ठेवायचे, अर्धा तासानंतर काढून नंतर तुम्ही थंड थोड्याशा घट्ट पाकामध्ये हे kala jamun घालून घ्यायचे. चला परफेक्ट असे आपले kala jamun तयार झालेत. अर्धा तास हे मी पाकामध्येही ठेवून घेतलेत. अर्धा तासामध्येच परफेक्ट असे गुलाबजाम आपले पाकामध्ये मुरतात, त्यामुळे खूप जास्त वेळ सुद्धा पाकात ठेवायची गरज नाही. आता काढून सर्विंग करायला घेऊयात. तुम्ही बघू शकता कलर स्ट्रक्चर अगदी परफेक्ट असं आलंय.
आणि घट्ट केलेला पाक आता यावरती मी घालूनही घेतलाय. एक kala जामुन तुम्हाला कटही करून दाखवते. अतिशय अफलातून असे हे kala जामुन घरच्या घरी तयार होतात. तुम्ही बघू शकताय जाळी अप्रतिम आली आहे, ज्युसी सुद्धा परफेक्ट झालेत, परफेक्ट असा पाक त्यांनी शोषून घेतलाय. तुम्ही सुद्धा हे स्वीट होम सारखे kala जामुन घरच्या घरी बनवू शकता. फक्त व्हिडिओमध्ये दिलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा. कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा आणि shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.